आपल्याला असं नेहमी वाटतं की प्रत्येकाने माझंच ऐकावं. यासाठी आपली खरं तर वाणी, विचार, नेतृत्व किती कणखर आहे यावरही सगळं अवलंबून असतं. म्हणजे काय, तर मी तुम्हाला प्रत्येक वेळी इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली तर संपूर्ण व्हिडिओत तुम्ही माझ्या ताब्यात असाल, म्हणजेच मी तुमचं वशीकरण केलं असेल. येस, वशीकरण याच विषयावर आधारित shaitaan या चित्रपटाबद्दल आज मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. वशीकरण, जादूटोणा, काळी जादू या सर्व अंधश्रद्धा, पण shaitaan चित्रपटात या अंधश्रद्धेला एक वेगळीच आणि प्रेक्षकांना खिळवून ठेवणारी कथा मांडण्यात आली आहे. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय MahaMTB. माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे सूरज बांगल. तर Ajay Devgan आणि R Madhvan दोघेही अप्रतिम कलाकार. पहिल्यांदा shaitaan या चित्रपटाच्या निमित्ताने ते एकत्र दिसतात. शैतानची कथा ही थोडक्यात सांगायची तर एक वेल टू do family, आर्थिक, मानसिक, शारीरिकरित्या सबळ असणारे कुटुंब, जे धकाधकीच्या जीवनातून जरासा ब्रेक घेण्यासाठी दूर जातात आणि तिथे एक अनोळखी व्यक्ती त्यांच्या कुटुंबाचा संपूर्ण ताबा घेते. त्या घरातल्या मुलीवर जादूटोणा करून तिचं वशीकरण केलं जातं. पुढे नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला चित्रपटच पाहावा लागेल. पण हा चित्रपट तुम्ही आवर्जून पाहावा यासाठी एक गोष्ट मी सांगू इच्छिते, ती म्हणजे पैसा असूनही सर्व गोष्टी विकत घेता येत नाहीत याचा धडा देणारा हा एक चित्रपट आजच्या काळासाठी महत्त्वपूर्ण आहे असं मला वाटतं. आता वळूया दिग्दर्शनाकडे. तर vikas bahal यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय आणि अमिल खान आणि कृष्णदेव याज्ञिक यांनी कथा, पटकथा आणि संवाद लिहिलेत. दिग्दर्शकाची एक विशेष खासियत म्हणजे चित्रपटाची कथा एका संपूर्ण दिवसाची असल्यामुळे तो तसाच दाखवलाय. उगाच त्यात गाणी किंवा लांबलचकपणा दाखवण्यात आला नाहीये. त्यामुळे आता पुढे चित्रपटामध्ये काय होणार, कथा पुढे कशी जाणार, R Madhvan कोणती क्रूर पायरी पार करणार किंवा Ajay Devgan आपल्या कुटुंबासाठी आता पुढे कोणतं कठीण पाऊल उचलणार याचा प्रत्येक सेकंदाला प्रेक्षक विचार करतील याची विशेष खबरदारी दिग्दर्शकांनी चपळाईने घेतली असल्याचं जाणवतं. चित्रपटाची गाणी आणि चित्रपटाच्या बॅकग्राऊंड म्युझिकबद्दल बोलायचं झालं तर संपूर्ण चित्रपटाच्या कथेला एक्झॅक्ट बॅलन्स करणारी गाणी आणि एक्झॅक्ट बॅलन्स करणारं बॅकग्राऊंड म्युझिक हे या चित्रपटामध्ये दाखवण्यात आले. चित्रपटामधील प्रत्येक गाण्याचे जे शब्द आहेत ते चित्रपटाची कथा ही कशावर अवलंबून आहे याचा परोपरी आपल्याला जाणवून देण्याचा प्रयत्न करते. ती म्युझिक म्हणजे एखादं जेव्हा मंत्र म्हणतात तर तो मंत्र म्हणताना त्याची जी सुपिरियरिटी वाढत जाते तशी ही बॅकग्राऊंड म्युझिक देखील करण्यात आली आहे. याशिवाय म्हटल्याप्रमाणे चित्रपट हा अंधश्रद्धेवर आधारित असल्यामुळे चित्रपटाचा संपूर्ण कलर टोन हा डार्क आहे, ब्लड शेडेड आहे. चित्रपटाची सुरुवात खरं तर पुढे काय घडणार, त्याचा शेवट काय असणार हे सांगून जाणारी आहे.
त्याची गाणी, त्याचं जे त्यांनी पोर्ट्रे केलंय ते सगळं काही त्या चित्रपटाबद्दल सांगून जातं. याशिवाय सामान्य माणूस प्रत्येक ओळखीच्या किंवा अनोळखी व्यक्तीला करणारी मदत, त्याची त्यासाठी असणारी दानत देखील दिग्दर्शकांनी दाखवली आहे. पण त्याचा होणारा दुष्परिणाम त्यांनी अंधश्रद्धेशी कसा जोडला दाखवतो हे देखील दाखवलंय. चित्रपटातील घटना एकामागून एक उलगडत असताना कुठेच रटाळपणा वाटत नाही, हे विशेष खरं. म्हणजे सस्पेन्स चित्रपटाकरून एक प्रेक्षकांना जी अपेक्षा असते ते नक्कीच पूर्ण करणारा हा चित्रपट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. कथा आणि दिग्दर्शनानंतर आता आपण अभिनयाकडे वळूयात. हिंदी कलाकारांना दाक्षिणात्य कलाकारांची जोड मिळाल्यामुळे हिंदी चित्रपट सध्या तग धरू शकत असल्याचं आणखीन एक उदाहरण म्हणजे shaitaan हा चित्रपट. Ajay Devgan चा दृश्यम चित्रपट खरं तर ज्यांनी पाहिलाय त्यांना यात पुन्हा एक सपोर्टिव्ह, प्रोटेक्टिव्ह, स्ट्रॉंग असे वडील Ajay Devgan मध्ये दिसतील. तर अभिनेत्री Jyotika यांनी देखील कणखर आणि निडर आई कोणत्याही कठीण परिस्थितीत आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी कशी उभी राहील, कशी लढेल याचं उत्तम एक्झाम्पल सेट करणार आहे. तर त्यांच्या मुलांची कामं करणाऱ्या Janki आणि angad यांनी देखील उत्तम अभिनय केला. आता R Madhvan यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास पहिल्यांदाच त्यांनी हटके भूमिका केली आहे. विलन असूनही त्यांनी मध्ये मध्ये विनोद करत त्यांच्या अभिनयाचे दोन पैलू खरं तर विशेष बॅलन्स केलेले जाणवतात. आता याबद्दल मला काही वाटलेल्या एक दोन गोष्टी मी तुम्हाला सांगते. त्या म्हणजे shaitaan चित्रपट पाहताना 2-3 वेळा ज्या घटना घडतात त्यामागे लॉजिक काय असेल असा तुम्ही प्रेक्षक म्हणून विचार करत असताना फ्लॅशबॅकमध्ये त्यांनी कारण उलगडले आणि अरे काही दाखवतायत हे प्रेक्षकांचं वाक्य त्यांनी तोंडातून त्यांच्या येऊच दिलं नाहीये. यातली एक मिसिंग वाटणारी गोष्ट ती म्हणजे R Madhvan याने वशीकरण का केलं याचं कारण चित्रपटामध्ये सांगितलं असलं तरी त्याचा भूतकाळ हा मिसिंग वाटतो. कारण तर समजलं की बाबा R Madhvan हा वशीकरण का करतोय, पण त्याच्या वागण्या बोलण्यातून तो एक वेल एज्युकेटेड माणूस वाटतोय आणि असं असूनही अंधश्रद्धेच्या मार्गावर तो का आला याचं जर कारण खरं तर सांगितलं असतं तर shaitaan हा चित्रपट एक परिपूर्ण घडला असता. आता जाता जाता मी या चित्रपटाबद्दल एक छोटासा ट्विस्ट सांगते, तो म्हणजे Ajay Devgan याची पुन्हा एकदा दृश्यमधली एक झलक दिसली आहे. ती कोणती यासाठी तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन shaitaan चित्रपट नक्की पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्ही तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. त्यासाठी Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर लाईक करा आणि Instagramवर देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.